कारभार स्वच्छ आहे तर आपण चौकशीला सामोरे जावे, अजित पवार यांचे म्हणणे बरोबरच आहे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणालेत. पाहूयात ते नेमके काय म्हणताय.
एकत्र आलेल्या होत्या आणि Pankaja Munde सरकारला घरचा आहेर दिलेला आहे.
हे असे पंकजाताई ज्येष्ठ नेते आहेत, ऊसतोडणी कामगारांच्या बाबतीमध्ये नेहमीच शासनाला सहानुभूती राहिलेली आहे. ती काही कोणी त्यामुळे निश्चितपणे ताईंच्या ज्या भावना आहेत त्याचा निश्चितपणे विचार केला जाईल, याच्यामध्ये काही संदेह नाही आहे.
महसूलच्या बाबतीत वाळूच्या ठिकाणी अनेक ठिकाणी
त्या प्रकरणात.
नाही, असं विरोधकांचं कामच आहे, त्यांचा एक धंदा झालेला आहे की कोणत्या चांगल्या कामाला विरोध करायचा. आता ही जी कारवाई होते, ही कारवाई होताना जर आपण आपला कारभार स्वच्छ आहे, चांगला आहे, तर आपण या चौकशी एजन्सी ज्यावेळी आपली काही आपल्याला माहिती घेतात तर आपण एवढं थयथयाट करण्याचं काही कारण नाही आहे. चौकशीला सामोरी जा, जे काही वस्तुस्थिती आहे ती समोर मांडा. तुमचा कारभार चांगला असेल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही आहे.
ते कधी कमी होणार आहे किंवा कायदा होणार आहे काय?
आणि आम्ही नवे धोरण आणण्याचा प्रयत्न केला. आता त्याच्यामध्ये काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी अपयश आलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा करतो आहे. पण आता असं आहे, वाळू माफियाला जोपर्यंत राजकीय आश्रय मिळतो, आणि यापूर्वी सातत्यानं वाळूच्या व्यवसायाला माफियांना राजकीय आश्रय मिळत होता. महाविकास आघाडी सरकारमध्ये जे काही आश्रयदाते होते ते आज त्यांच्यामुळे खरा हा प्रश्न तयार झाला होता. पण कारवाई सुरू आहे, कठोर कारवाई करू आपण. याच्यामध्ये मोका आपण कायद्याचं अवलंबन करायची आवश्यकता असेल त्याचं अवलंबन करू, परंतु सामान्य माणसाला माफक दरामध्ये वाळू मिळाली पाहिजे ही शासनाची भूमिका आहे. रोल करा.
हां, पुणे बारामतीसह बारामती ॲग्रोवर छापे पडलेले आहेत 5-6 ठिकाणी.
आज ईडीने छापे केले आहेत रोहित पवार यांच्या कंपनीवर.
रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे, काय सांगाल?
नाही, आता शेवटी ज्या एजन्सीज आहेत ते त्यांचं काम करत असतं, त्यामुळं त्यांच्याकडे काही छापे टाकलेत म्हणून त्यात काही वेगळेपणा, काही वेगळं काही घडलं असं मानण्याचं कारण नाही. ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो आहे, पैशाचा अपहार होतो आहे, मनी लॉन्ड्रिंगच्या घटना आहेत, अशा ज्या ज्या ठिकाणी अशा गुन्हे घडतात त्याच्याविरुद्ध या एजन्सीज काम करत असतात. मला वाटतं तो एक त्यांचा दैनंदिन कामाचाच भाग येतो, त्यामुळं ते आश्चर्य वाटण्याचं कारण नाही.
विरोधकांच्याकडून त्याबद्दल काय?